नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये दौलत कामगार अर्थातच सिंटू संघटनेमार्फत बेकायदेशीर संप पुकारण्यात आला होता. त्या अनुषंगानं अथर्व कंपनीनं कामगार न्यायालय कोल्हापूर इथं सदर संपाच्या विरोधात दावा दाखल करण्यात आला होता. त्याचा अंतिम निकाल होऊन दौलत कामगार संघटनेनं केलेला संप हा बेकायदेशीर असल्याचं माननीय कामगार न्यायालयानं घोषित केलं. सदर निकालात माननीय कामगार न्यायालयानं काही महत्त्वाच्या बाबी अधोरेखित केल्या, जसं की कलम अठ्ठ्याहत्तर एक अ सी, कलम एकोणऐंशी, ऐंशी ओ आणि सत्त्याण्णव. महाराष्ट्र औद्योगिक कायदा एकोणीसशे शेहेचाळीसच्या अनुषंगानं वरील कलमाच्या आधारे अथर्व कंपनीनं दावा दाखल केला होता आणि त्यानुसार संप बेकायदेशीर ठरल्यामुळं संप काळातील पस्तीस दिवसांचा पगार आणि दीपावली काळातील वीस दिवसांचा असे एकूण पंचावन्न दिवसांच्या पगारासाठी संपातील सहभागी कामगार अपात्र ठरल्यामुळं कामगारांचे नाहक मोठं आर्थिक नुकसान झालं. तसेच बेकायदेशीर संपामुळे कामगार पगारासाठी अपात्र ठरल्यामुळं परिणामी भविष्य निर्वाह निधी, ग्रॅज्युटी रकमेवर देखील फरक पडला, त्यात देखील कामगारांचं आर्थिक नुकसान झालं. त्याचप्रमाणे बेकायदेशीर संपाच्या निर्णयामुळे माननीय सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडे अथर्व व्यवस्थापन व दौलत कामगार संघटना यांच्यामध्ये न्यायालयीन प्रक्रिया सुरू असताना संप केला गेला. तसेच माननीय कामगार न्यायालयानं पारित केलेल्या आदेशानुसार कारखाना आवारात पाचशे मीटरच्या आतमध्ये दौलत कामगार संघटना यांना कोणत्याही प्रकारचा घेराव तसेच कारखान्यांचं आर्थिक नुकसान करता येणार नाही असे आदेश असताना देखील दौलत कामगार संघटना यांनी माननीय कामगार न्यायालयाच्या आदेशाचा अवमान करून बेकायदेशीर संप सुरूच ठेवला आणि अखेर माननीय कामगार न्यायालयानं दौलत कामगार अर्थातच सिंटू संघटना यांचा संप बेकायदेशीर ठरवला. याविषयी दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असता माननीय कामगार आयुक्त यांच्याकडे प्रक्रिया सुरू असताना संप पुकारला गेला व मिनिमम वेज कायद्यानुसार जास्त वेतन कारखाना व्यवस्थापन अदा करत असताना देखील संप पुकारला आणि अखेर तो माननीय कामगार न्यायालयानं बेकायदेशीर ठरवला. सध्या कारखान्यावर एनसीडीसीची विक्रीची टांगती तलवार असल्यानं तो आपला दौलत सभासदांच्या मालकीचा राहील यासाठी कायदेशीर मार्गाने लढा देत असून त्यात लवकरच यश येईल याबाबत मी आशावादी आहे असं त्यांनी सांगितलं.